जिल्हा परिषद निवडणुकीची दोन आठवड्यात तीस दिवसाच्या कालावधीतच पार पडणार निवडणुका. नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकांच्या बिगुल वाजल्यानंतर आता जिल्हा परिषद निवडणुकांच्या तारखा येत्या दोन आठवड्यात जाहीर होतील, तशी तयारी सुरू असल्याची माहिती राज्य निवडणूक आयोगातील सूत्रांनी दिली आहे. एक निवडणूक संपताच दुसऱ्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला तर आचारसंहितेचा कालावधी वाढू शकतो, त्याचा परिणाम विकासकामांवर होऊ शकतो, हे लक्षात घेऊन आयोगाने तयारी केलेली आहे. नगरपालिका पंचायतीच्या तारखा निवडणूक तारखा जाहीर केलेल्या तारखेपासून तीस दिवसाच्या आत पार पडत आहे. तसेच आता जिल्हा परिषदांच्या निवडणुकाही जाहीर केल्या साधारणतः तीस दिवसाच्या कालावधीत पार पडल्या जाण्याची शक्यता आहे. नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात त्या संपवल्या संपवल्या जाण्याची शक्यता आहे. महापालिकांच्या निवडणुकांची घोषणा डिसेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात निवडणुका पार पडण्याची शक्यता आहे.